वंचितचे युवा नेते इंद्रजित दादा घाटे यांचा वंचितचा राजीनामा, महाविकास आघाडीच्या उमेदवारास पाठिंबा. मिरज विधानसभा निवडणुकीत अनेक राजकीय धक्के बसताना दिसत आहेत. वंचित बहुजन आघाडीचे युवक आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा निरीक्षक युवा नेते इंद्रजित दादा घाटे यांनी वंचित बहुजन आघाडीचा पदाचा आणि सदस्यपदाचा राजीनामा दिला आहे. पक्षात प्रामाणिकपणे काम करून पक्षातील काही वेगळ्या विचारधारेतील नेत्यांनी वारंवार अपमान केला असल्याचा आरोप करून वंचित बहुजन आघाडीचा राजीनामा दिला, तर महाविकास आघाडीला पाठिंबा देत महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार तानाजीदादा सातपुते यांचा प्रचार करण्याचे सांगितले.
एक एक हां, बोला.
सर्वांना जय भीम, जय महाराष्ट्र. आज वंचित बहुजन आघाडीचा प्रदेश उपाध्यक्ष युवकचा मी राजीनामा देतोय. गेली 2 वर्ष वंचित बहुजन आघाडीचं महाराष्ट्रभर काम करताना मला प्रचंड दुःख होत झालंय. आज मी महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांना पाठिंबा द्यायचा ठरलंय. आज संविधान वाचवण्यासाठी सर्वांना एकत्र यायची गरज आहे, त्यासाठी माझी हा पाठिंबा केला. माझ्याबरोबर महाराष्ट्रातील 5000 कार्यकर्ते हे महाविकास आघाडीला पाठिंबा देणार आहेत. लवकरच इलेक्शन झाल्यानंतर आम्ही पुढचा निर्णय घेणार आहे, पण संविधान वाचलं पाहिजे. आज देशात आपण बघतोय काय भारतीय जनता पार्टीच्या लोकांकडून लोकांना लाथा मारण्याचं काम सुरू आहे. काल आपण बघितलं असेल. तर आज आपण संविधान वाचवण्यासाठी, एक होण्यासाठी आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा देतोय. आम्ही सर्वजण एकत्र आहोत. पुण्यातील पदाधिकारी असतील, सोलापूर असेल, सातारा असेल, सर्वजणांचे पदाधिकारी माझ्याबरोबर आहेत आणि आम्ही सर्वजण एकत्र मिळून संविधान वाचवण्यासाठी महाविकास आघाडी बरोबर पाठिंबा देतोय. तसेच मशाल या चिन्हात तानाजी सातपुते यांना विजयी करावे असे मी आवाहन करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.